उद्धरणिया खेचरी विजय झाला कपी केसरी, येरीला होनी गगनांतरी मधुर स्वरी अनुवादे.
प्रभुराम. सर्व ऐकणारे भाविक भक्त, ज्ञानवंत, गुणवंत, पुण्यवंत सर्वांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून वेड्यावाकड्या शब्दामध्ये कथा सांगण्याचा प्रयत्न करू. माय बापू, गेले बरेच दिवस झालं आपल्या या नगरीमध्ये भावार्थ रामायणाची कथा सद्गुरू गोपाळ बाबा यांच्या मंदिरामध्ये दर गुरुवारी चालू होती आणि त्या भावार्थ रामायणाची जी आपल्याला सर्वांना उत्कंठा होती, ज्यांनी सर्वांनी याच्यासाठी जो अट्टहास केला होता, यासाठी केला होता अट्टहास, लक्ष्मण शक्तीचा दिवस गोड व्हावा. आणि सर्वांना हा आनंदाचा सोहळा आहे सर्वांसाठी. माझ्या खूप पब्लिक बी भरपूर आहे. अख्खं गाव तन मन धन अर्पण करून या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी लहानापासून मोठ्यापर्यंत सर्वांनी प्रयत्न केलेले आहेत. वनवासी मंडळ चौदा दिवस असल्या मे महिन्याच्या उन्हामध्ये सुद्धा पैठणची वारी करून आपल्या गावामध्ये आज आगमन त्यांचं झालेलं आहे. मला तर असं वाटतंय, आनंदाची डोही आनंद तरंग, आनंदच आहे जिकडे तिकडे चोहीकडे आनंदी आनंद घडे. या आनंदाच्या क्षणी एवढे मोठे वाचक सूचक आहेत, एक एकाहुनी बळीरे, तरी मी तुम्हाला निराश करणार नाही, मी काय जास्त ओव्या घेणार नाही. बरोबर दहा वेळा झाला की अकरा ओवीला मला बुका लावायचा प्रयत्न करा, हात जोडून विनंती आहे. कसं असतंय, एकानच एवढ्या मोठ्या कार्यक्रमामध्ये जास्त ओव्या घेणं म्हणजे बाकीच्याचा अपमान होत असतो. जास्त काही मी बोलणार बी नाही, पण <clears throat> या सर्व आनंदाचे साक्षीदार तुम्ही आहात. थोडीफार सेवा मांडण्याचा प्रयत्न करणार. लक्ष्मण शक्ती म्हणजे काळनेमी आला, अप्सरा आली, लक्ष्मणाला शक्ती मारणारा रावण आला. हा कथाभाग बऱ्याच आमच्या वाचक सूचक आली तर अख्ख्या अख्ख्या आद्य पाटे सातची सात पत्रकार साहेब आमचे कोटरमंचे दिलीप मुंडे सर, सातशे सात आद्य ग्रंथ सुद्धा पुढे घ्यायचा नाही, मग पाठ असे काय मंडळी आहे बरीच या ठिकाणी सगळे जाणते ज्ञाते सर्व हे आमचे आमचे गुरु तांदळे महाराज, ज्यांनी रामायणाची मुहूर्तमेढ रवली एकोणीसशे अठ्याहत्तर ला, थोडं मागं जातोच. एकोणीसशे अठ्याहत्तर ला आम्ही जीवाच्या वाडीहून रामायणाचं नारळ आणून चारदरीमध्ये चालू केलं आणि चारदरीमधून घागरवाडा, कोटरबन, पारगाव आणि चिखलबीड आमच्या गावातून चार नारळ गेले. एकोणऐंशी ला आपल्या गावामध्ये रामायण चालू झालं. आम्ही त्यावेळेस यायचो, आम्ही लहान लहान असायचो, वाचायचं काम आमच्याकडे असायचं. आणि त्यावेळेस बी होता, त्यावेळेस मला तर वाटतं एका शक्तीला जिवंत हनुमानजी उभे केले ते नाना पैलवान, बरोबर आहे बाप्पा? हा, ते नाना पैलवान ते गोपाळाची उडी मारणार जिवंत. इतकं उत्साही गाव आहे, आनंदी गाव आहे, भावपूर्ण गाव आहे. आणि तुमच्यासारख्या दर्शनाचा आम्हाला योग मिळणं म्हणजे आम्ही सुद्धा संत चरण रज लागता सहज वासनेचे बीज जळून जाय, धन्य आज दीन संत दर्शनाचा. या युक्तीप्रमाणे तुमच्या सर्वांचा आशीर्वाद या सर्व वाचक सूचक मंडळीला आणि या वाचक सूचकांचं सर्व पुण्य या शक्ती करणारा लाभावा, असंच मी सद्गुरू भगवान बाबा माऊली माऊली दादा गोपाळ बाबा यांच्या चरणी प्रार्थना करतो आणि वेड्या वाकड्या शब्दामध्ये कथा सांगायचा प्रयत्न करतो. माझ्या भाऊ, मारुती रायाच्या पदस्पर्शाने एका अप्सरेचा पुनर्जन्म झाला. ती त्या खेसरी, तिचे अनेक निघते नाव निघते, तिचा उद्धार झाला. अरे रामाचा पद लागता जडशिळा झाली कामिनी, तसा हनुमानजीचा पद लागला, मारली नाही आणि तिचा उद्धार झाला, पण ती आकाशात गेली. आणि साधूचं अंतकरण असा असावा की दयेनं भरलेला असावा, तयाशी म्हणावे साधू. आणि ती आकाशातून बोलायला लागली, बाबा माझा एक साधू या ठिकाणी डुप्लिकेट साधू खऱ्या साधूला फसवायला लागलाय, त्याच्यामुळे याला सावध करणं, काय बाबा आपल्याला जर कुणाला सहकार्य करणं होत नसलं तर कमीत कमी त्याला आता सावध तरी करावा. मार्ग दावी त्याच्या पुण्यानाही पार होती उपकार अगणित, रस्ता दाखवायचं तरी काम करावं. तशी ती अप्सरा आकाशामध्ये उभा राहिली आणि मधुर वचनी साचानी मवाळ वितले आणि रसाळ शब्द जैसे कल्लोळ अमृताचे, अशी मधुर वाणीमध्ये बोलायला लागली, हनुमान तुम्ही माझा उद्धार केला, तुम्ही माझे गुरु आहात, माझा पुनर्जन्म तुमच्यामुळे झालेला आहे, त्याच्यामुळं मी तुम्हाला दोन गोष्टी विनंती बरोबर बोलणार आहे. हनुमान म्हणले टाइम नाही, मला पुढेही बहुत करणे आहे. अरे आमच्या मालकाचा भाऊ पडलेला तिकडे जायचंय, तरी सुद्धा दोन मिनिट वेळ द्या आणि माझा ऐका.
तुझ्या उपकारानु म्हणता काय उत्तराई व्हावे आता, काही विनवी तत्वता सावधानता
हम्म आता परिसा ए दादा, मला काय पाहिजे नाहीये, मला तुझ्या उपकारातून उत्तीर्ण व्हायचंय. काय रेऊ त्याशी भावे उतराई ठेविता हा पायी जीव थोडा.
भावे उत्तराई
नाही बापू हो, काही नाही झालं का? एखाद्यानं आपल्यावर उपकार केला तर त्याच्यावर अपकार करू नका. जीवनातलं सार आहे. उपकार केला तर उपकाराची परतफेड उपकारानच माणसानं करावा, नाहीतर त्या विचारच्या गोष्टीसारखं पाण्यातून काढायला गेलं आणि फटका मारलं, असं काही जीवनात आचरण माणसाकून, तुमच्याकून, माझ्याकून. मी आधी मला सांगत असतो, तुका म्हणे अंगी व्हावे ते आपण, आणि पुन्हा लोकांना सांगावा, नाहीतर आपण लोका सांगे ब्रह्मज्ञान आणि आपण कोरडा पाषाण. तसं नाही, आधी आपल्याला आपण उपदेश करून घ्यायचा की जेणेकरून उत्तराय होण्यासाठी. आणि मला तुझ्या उत्तरायातून काहीच नाही. मी तुम्हाला दोन गोष्टी सांगणार आहे, त्या फक्त सावध होऊन ऐका. आणि तुम्हाला बी मी सांगतो, वाचणारापेक्षा सांगणारापेक्षा सगळ्यात जास्त पुण्य कुणाला आहे? ऐकणाराला आहे. ज्ञानेश्वर माऊलींनी सांगितले, येथे अवधान एकले विजय, मग सर्व सुखासी पात्र होईजे, हे प्रतिज्ञा उत्तर माझे उघड ऐका. सांगणारा चुकत असेल, वाचणाराचा अनुस्वार चुकत असेल, ऐकणाराचं काहीही चुकत नाही. त्याच्यामुळे सगळ्यात जास्त झुकतं माप ऐकणारा असते. हनुमान तसं तू माझं ऐक. हनुमान म्हणजे तुझं आता आता मी पवित्र झाले. किती बी माणूस अपवित्र असला आणि साधूच्या संगतीत गेला, पवित्र झाल्याशिवाय राहत नाही. पण साधूची संगतच धरावं लागते. आता हे रामायणाची सर्व टीम आहे आमची स्टेजवरची, ही सगळे साधूच्या, आणि तुम्ही सुद्धा स्टेजवरची नाही, आपण सगळेच साधूच्या संगतीमुळेच पवित्र झालो, नाहीतर आपण इथं बसायच्या लायकीचे सुद्धा तुमचं तुम्ही म्हणून घ्या.
तुझ्या धट दाटून वीर होसी, कळी काळात दृष्टी नानिसी, त्यावरी राम स्मरणे सियारिसी तुलत.
मग निशी निशी डुलत. हे बाबा, तू कसा आहेस? आहार निशी रामाच्या नावामध्ये भजन करणार आहे. पुन्हा बलवान आहेस, आदोट आहेस, दाटोळ आहेस, तुला कुणाला भीची गरज नाही. आता हे पूर्व इतिहास सांगायचा म्हणल्यावर ज्यावेळेस एक औषधी आणायला निघालं त्यावेळेस अंगदानं, सुषेणानं, रामानं तुला कुणाचे आशीर्वाद आहे, तुझं शरीर कसं आहे, हे सगळं सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे तुला कुणाला भीची गरज नाही. पण
राम नाम नावा पुढे, विघ्न काय सेवा पुढे, आश्चर्य देखिले वाडे पुढे, तुझ पुढे
शाबास पुढे सांगे.
सांगेन.
बाबा, जिथं रामाचं नाव आहे का तिथं विघ्न थांबत नाही. दडदड दुडू दुडू पळ सुटला.
कलिकार
अरे जिथं रामाचं नाव आहे का काळ येत नाही, यम येत नाही, तुला तर काहीच होत नाही. आपल्यासारखं जरी रामाचं नाव घेत राहिलं, रामाचं नाव आपल्याला घेता येत नसलं तर दुसऱ्याने घेतलेलं ऐकिलं बी तरी आपल्याकडे यम सुद्धा येत नाही. यम सांगत असे दूता तुम्हा नाही तेथे सत्ता, जेथे होय हरी कथा सदा घोष नामाचा.
तुम्हा सत्ता सदा घो
हनुमान, तुझ्या मुखात अखंड हरीचं नाव आहे, तुला काळ काळ सुद्धा शासन करू शकत नाही. हे भगवे कपडे घालून बसले ना डुप्लिकेट, हे तर तुला काहीच करीत नाही. तरी सुद्धा सावध करणं हे माझा उद्योग आहे, धंदा आहे, सावध करायलाच पाहिजे. म्हणून तुम्हाला मी दोन गोष्टी सांगते, विनंती आहे, ऐकता.
तू भावार्थ श्रीराम भक्त नेनसी कपटाची मात निष्कपट तू कपिनाथ राम भक्त सर्वत्र.
हम्म माता हम्म ही भक्ताची अवस्था आहे. भक्ताची अवस्था कशी असते? जय मग ओळी नेऊन गेलो, जयासी जैसी अंतर्वृत्ती ते जगा ते तैसेची देखती. नाही हो, आपलं जसं मन आहे का आपल्याला सगळं जग तसं दिसतं. आपल्या डोळ्याला जसा चष्मा आहे का, मी जर पापी असलो का आख आखी पब्लिक मला पापी दिसणार. आणि जर ह्याच्यात एखादा महात्मा पुण्यवान असाल तर त्याला सगळ्याचे सगळे पुण्यवान दिसणार. धर्मराजाला पंक्ती सोडलं, दुर्योधनाला पंक्ती सोडलं, दुर्योधन फिरून आला, मला कृष्णा याच्यात एक बी चांगलं नाही, आता मला एवढ्या शक्ती लागले सगळे बेकार, मला सगळ्याची सगळे बेकार. धर्मराजाला फिरवलं, धर्मराजा मला सगळे पुण्यवान आहेत. हनुमान, तुझी वृत्ती चांगली आहे, तुला सर्व जग चांगलं दिसतंय, त्याच्यामुळे तुला डुप्लिकेट कोण आहे, खोटा कोण आहे, लबाड कोण आहे, फसविणार कोण आहे हे तू बारीक सारीक बघत नाही, तरी सुद्धा मी सांगते.
विनवितासे तुझ प्रती सावधाई के कपी
हम्म मारुती
केवळ कपटाची कपट
मूर्ती
तो राक्षसाची ती.
मानव मानवा ए हनुमान, गुरु महाराज, हे जे डुप्लिकेट बसले कपडे वाढून दाढी वाढवली, मगायचं वर्णन आले, कोट कुठं घेतलंय, केस किती वाढविले, काही लोक डुप्लिकेट पणा करते. एका गावामध्ये एक साधू आलं, दोन मिनिट, आता हे दोन मिनिटं मिनिटं म्हणता मला लवकर बोकाला आता कसं आहे डुप्लिकेट, सध्या डुप्लिकेट धरणा लय झाला बघा. एक डुप्लिकेट साधू आलं, त्यानं डुप्लिकेट जटा वाढविली, असं पार पायापर्यंत लोळत होत्या. आणि ते त्याचे दोन चार शिष्य माझ्यासारखे बघत होते, हा महाराज महाराज त्रिकाल ज्ञानी आहे, महाराजाला भूत भविष्य वर्तमान काळ कळतंय. लोक काय रांग लावून पाय पडायचे आणि त्याला म्हणायचं मी त्रेतायुगातला साधू आहे, त्रेता म्हणजे रामाच्या काळातला, आणि मला सगळं कळत आहे. मग मी रामाच्या लग्नात तूप वाढायला होतो म्हणला साधू. बघा आमचं तूप. जनरेटर.
होते होते, थांबा थांबा. बहुतेक तूप वाढाय नव्हता तो.